कुरनूर कुरनूर म्हणजे नेमकं काय? संत महंत आणि देवी देवतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी म्हणजे कुरनूर आहे. शेतकरी, कष्टकरी, मोलमजुरी करणाऱ्यांच्या घामाने भिजलेली माती म्हणजे कुरनूर आहे. एकीकडे बाणेदार पैलवानांनी उभा केलेला कुस्तीचा फड असेल, नाहीतर मग पांडुरंगाचं नामस्मरण करण्यासाठी कीर्तनाचा फड उभा करणाऱ्या वारकऱ्यांचं गाव म्हणजे कुरनूर आहे. मित्रांनो, अक्कलकोट, मैंदर्गी, दुधनी या शहराला पाणी पुरवठा करणारं धरण ज्या गावात आहे त्या गावाचं नाव म्हणजे कुरनूर आहे. राजकारण, समाजकारण आणि शेती करता करता अनेक तरुण एकत्र येऊन उद्योगधंदा करणाऱ्या तरुणांचं गाव म्हणजे कुरनूर आहे. याच गावाच्या जडणघडणीमध्ये दोन हजार तीनला धरण पूर्ण झालं आणि पहिल्यांदा पाणी थांबलं. जुनं गाव या माळा रानावर वसलं. आज या वीस वर्षाच्या प्रवासामध्ये आज गाव हिरवळीनं भरलंय. इतकंच नाही, समोर असणाऱ्या मंदिरामुळं सुद्धा आज कुरनूरच्या सौंदर्यात भर पडते. या सगळ्या प्रवासामध्ये अनेक वडीलधारी माणसांचं खूप मोठं योगदान आहे. तर या सगळ्या समाजसेवेच्या प्रक्रियेमध्ये शेती, कुटुंब आणि आपल्या परिस्थितीनुसार झेपेल इतकी समाजसेवा करणारे एक व्यक्तिमत्व, ज्यांचं वय की आज त्र्याऐंशी पूर्ण झाले. आज त्यांच्या चंद्रदर्शन सोहळ्यासाठी आपण एकत्र जमलो आहोत, ते म्हणजेच आपल्या गावचे श्री माणिक तात्या जगताप. या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत.